भारतातील दुसरी आणि महाराष्ट्रातील एकमेव अशी बायोगॅसची कंपनी म्हणजे की फॅक्टरी. तर चला मग आता आपण बघूयात बारामती इको सिस्टम या बायोगॅसच्या फॅक्टरीमध्ये आता आपण एंटर करतोय. ते ओनर आहेत वाटतं बरं, कारण ह्यांचे व्हिडिओज लय बघितलेत मी, तिकडून ऐकले होते, पुण्याला आले होते, तर म्हणले की ह्यांच्या इथं बी विजिट द्यावं. नमस्कार दादा, मी latur वरून आली आहे.
नमस्कार. बर बर
माझं चॅनल आहे, तर आम्हाला बघायचं होतं, तुमचं फार नाव ऐकून होतं तुमच्या फॅक्टरीचं, आता महाराष्ट्रातील एकमेव म्हणल्यावर मग आता आमचं काम आहे की आम्हाला एक्सप्लोअर करायला आवडतं, तर काय सांगाल?
बर बर बर. आपली ही बायोगॅसची कंपनी आहे.
ओके,
पहिल्यांदा तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं स्वागत आहे आमच्या कंपनीमध्ये.
thank you so much.
तर आपल्याला काय बायोगॅसची माहिती पाहिजे?
हो, पहिल्यांदा तर तुम्ही तो आपला परिचय सांगा.
मी अभिमन्यू रामदास नागवडे, शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
ओके,
तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करायचं म्हणून ही आपली छोटीशी कंपनी चालू केलेली आहे. तर ही छोटीच म्हणायचं ना काय.
छोटी आहे वही. <laughs>
तर हे बायोगॅस संयंत्र आहे आपल्याला जे समोर दिसतंय ते, तर त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो.
बरं, हो,
तर ही जी टाकी आहे ती बाहेरची टाकी आहे, त्याला डायजेस्टर म्हणतात. ती टाकी आहे तीन हजार लिटरची.
बरं,
याच्यामध्ये एक आतमध्ये एक टाकी आहे ती आहे दोन हजार लिटरची.
हां,
असं हे टोटल युनिट पाच हजार लिटरचं आहे.
बरं.
आणि हे समोर जे दिसतंय ते मशीन आहे. तर ह्या सगळ्या टाक्या आपल्याच कंपनीत बनतात.
हे टाक्या?
ह्या सगळ्या टाक्या आपण बनवतो. हे जे सगळं दिसतंय तुम्हाला ते सगळं आपल्याच कंपनीमध्ये बनलं जात आहे.
हां हां, वा दादा, क्या बात आहे.
तर शेतकऱ्यांना एक चांगलं काहीतरी द्यायचं म्हणून आपण शेतकऱ्यासाठी काम करतोय.
ओके, बरं दादा, तुम्हाला हे सगळं सुचलं कसं काय?
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, ग्रामीण भागातला आहे. तर माझं गाव पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं गाव शिरूर तालुक्यामध्ये बाबुळसर बुद्रुक.
बरं,
तर पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण गावाकडेच झालं. पण आमच्या गावाशेजारी एका अडीचशे तीनशे एकरचं जंगल आहे. तर शनिवार रविवार सुट्टी असायची.
हां,
तर शनिवार रविवारचं एकच काम असायचं, कुऱ्हाड घ्यायची आणि जायचं लाकडं तोडायला.
हम्म, बरं,
मग ती लाकडं आणायची आणि इंधन म्हणून वापरायची.
हां
तर बारावीत असताना असाच एक निवांत क्षणी असं सुचलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, यात बदल झाला पाहिजे.
हां, बरं,
तर बारावी झाल्यानंतर ना मी एक छोटंसं रोपटं लावलं होतं. तर त्या रोपट्याचा वटवृक्षात रूपांतर नक्कीच झालेलं आहे.
हो ना, बरोबर आहे.
तर ही स्वतः निर्मिती संकल्पना माझीच आहे.
बरं,
तर जुन्या पद्धतीचे जे बायोगॅस होते तर त्याला जागा जास्त लागायची.
हां,
आमच्या घरी पण होते चार बायोगॅस होते सिमेंटचे, परंतु त्याला जागा जास्त लागायची.
बरं, हां हां हां,
शेतात पाणी दिलं तर ते पाणी ते बायोगॅसमध्ये यायचं.
बरं.
तर संकल्पना ही खरी तिथूनच सुचली. तर ते बायोगॅस आहे पण ते वापरता येईना.
बरं, हां हां हां
मग मी हे मॉडेल डेव्हलप केलं.
हां,
तर आता त्यातला आणि यातला फरक सांगतो.
इंजिनियर हो का काय तुम्ही?
इंजिनियर नाही, पण शिक्षण झालेलं आहे माझं. माझं बी बी ए फायनान्समध्ये झालंय, एम बी ए मार्केटिंगमध्ये झालेलं आहे.
बरं. बरं. हां.
म्हणजे शिक्षण नाही असं नाही, पण आपण जर एखादी गोष्ट ठरवली तर ती नक्कीच त्याचा पाठपुरावा केला तर ते आपण करू शकतो.
हा ना. हां.
तसं आपण हे डेव्हलप केलंय आणि सक्सेस झालेलं आहे.
बरं.
जुन्या बायोगॅसचा आणि यातला थोडक्यात फरक सांगतो तुम्हाला.
हां.
जुन्या बायोगॅसला जागा जास्त लागायची, त्याला बांधकाम करावं लागायचं.
बरोबर. हा ना, हो.
तर बांधकाम
आणि ते अंडरग्राऊंडमध्ये टाक्या वगैरे मी असे असं बायो बायोगॅस बघितले.
बरोबर ते सिमेंटचं असायचं.
हां.
आता सगळ्याच ठिकाणी चांगले गवंडी नसतात, त्यात काही चूक झाली की ते लिकेज व्हायचं, झाडाची मुळी त्याच्यामध्ये गेली की ते लिकेज होतं.
बरोबर आहे. हा ना.
तसं आपण जे बायोगॅस बनवलंय हे L L D P material आहे.
अच्छा. आता हे काय असते?
हे लो लिनियर डेन्सिटी पॉलिथिन हे रिलायन्स कंपनीचं मटेरियल आहे.
बरं.
तर ते वापरलं तर ते तीस वर्ष टिकतंय आणि ह्याची ह्याची खात्री आहे.
तीस वर्ष दादा? हां.
म्हणून आपण हे L L D P material मध्ये टाक्या बनवतो.
बघा मित्रांनो, इथं माणसाची नाही गॅरंटी, आजचा माणूस उद्या दिसेल का नाही.
पण आपण पाच वर्ष तर गॅरंटी देतोय आणि तीस वर्ष हे चालतंय.
हो काय? वा. बरं, तुमच्या घरात तुमच्या घरात आहे का बायोगॅस?
माझ्या घरी सोळा वर्षापासून बायोगॅस वापरतोय.
तुम्ही आता पण यूज करता?
आमच्या घरी एल पी जी नाहीये. सोळा वर्षापासून आम्ही स्वतः हा बायोगॅस वापरतोय.
हां. बरं. आणि ह्याचा खर्च वगैरे कसा असते?
तर
आता आमच्या घरी तर महिन्याला एक सिलेंडर लागते.
बरोबर, आता या बायोगॅसचे फायदे भरपूर आहेत.
अच्छा.
जर शेतकऱ्यांनी मनावर घेतलं तर सक्षम होण्याचं एकच साधन आहे म्हणजे बायोगॅस. ते कशा पद्धतीने ते थोडक्यात मी आता सर्व सविस्तर माहिती देतो.
बरं. हो.
तर हे बायोगॅस संयंत्र आहे ते दोन घनमीटर कॅपॅसिटीचं आहे.
बरं.
याच्यासाठी सुरुवातीला दोन बैलगाड्या शेण लागतं सुरुवातीला.
बरं. अच्छा.
त्यानंतर दररोज तुम्ही दोन जनावरांचं एक पंचवीस तीस किलो शेण टाकलं तर त्यावरती दहा ते बारा लोकांचा स्वयंपाक होतो रोज.
अच्छा. रोज?
दोन्ही वेळेचा दहा बारा लोकांचा स्वयंपाक होतो.
अरे वा.
परत त्यानंतर जे बायोगॅसमध्ये आपण शेण टाकतो ते शेण पस्तीस ते चाळीस दिवसानंतर बाहेर येतं, तर त्याला स्लरी म्हणलं जातं.
हां. बरं. हां, ते वेस्ट ना, ऐकले, खत तयार होते ना त्याच्यानं.
हां, ती स्लरी म्हणजे जीवामृतपेक्षा भारी आहे.
अच्छा.
तर शेतामध्ये जर ती वापरली तर तण उगवत नाही. आता शे शेतकरी काय करतो, चांगलं किंवा लवकर उत्पादन घ्यायचं म्हटलं तर शेतात खत टाकतो आणि खत टाकल्यामुळे काय होतं, आता कॅन्सर सारखे आजार येत आहेत, तर ते कुठेतरी थांबवायचं असेल तर हे बायोगॅस बसवायचं.
बरं. हो ना. बरोबर. बरोबर आहे.
बायोगॅसमधली
दादा, तुम्ही तर लोकांच्या हेल्थची बी काळजी घ्यायला त्याच्यासोबत.
शेतकऱ्याची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार?
हा ना. बरं, मला काय विचारायचं आहे दादा, आता जास्त जागाची प्रॉब्लेम झाली आजकाल, तुम्हाला माहित आहे, तर ह्याला किती जागा लागते?
आपलं जे आधुनिक बायोगॅस संयंत्र आहे यासाठी फक्त सहा फूट जागा लागते.
हां.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बायोगॅस संयंत्र जमिनीवरती बसू शकतो आणि जमिनीमध्येही बसू शकतो.
बरं.
त्यामुळे ज्या शेतकऱ्याकडे कमी जागा आहे तो शेतकरी हे बायोगॅस संयंत्र,
म्हणजे जे आपल्या समोर इतकं दिसायलंय इतकंच बसवायचं असते का आपल्याला?
हेच बायोगॅस संयंत्र आहे, हे जमिनीवरतीही बसू शकतो आणि खड्डा जर होत असेल तर खड्ड्यामध्ये बसू शकतो.
बरं. बरं. अच्छा.
सहा फूट व्यास आणि चार फूट खोल खड्डा घ्यायचा आणि त्यामध्ये हे संयंत्र बसवायचं.
बरं. बरं, आता ह्याच्यामध्ये शेण कुठून टाकायचं, गॅस कुठून येत आहे?
हे जे बायोगॅस संयंत्र आहे जर जमिनीवरती ठेवलं तर तुम्हाला दाखवतो, तर याची सात फूट उंची आहे, त्यामुळे शेण टाकायला अवघड जातं.
हां. हां. हो. बर. हां.
तर शेतकऱ्यांनी हे इनलेट आहे, जर जर ही टाकी चार फूट खोल खड्ड्यामध्ये ठेवली तर शेण टाकायला सोपं जाईल.
हां. हां.
हे इनलेट आहे म्हणजे स्लरी याच्यामधून टाकायची.
बरं. अच्छा. आणि मग ते जे स्लरी म्हणून जे खत येते बाहेर, मग ते कुठून येते?
हे इनलेट आहे. आता स्लरी तुम्हाला बाहेर कुठून पडते ते दाखवतो. तर ह्या बायोगॅसचं आउटलेट, स्लरी आउटलेट या ठिकाणी आहे.
अच्छा, हे का इथून पडणार का ते?
तर या ठिकाणातून स्लरी बाहेर पडते.
अच्छा.
जर आज शेण टाकलं तर ते पस्तीस ते चाळीस दिवसानंतर ना आउटलेटच्या माध्यमातून स्लरी बाहेर पडते.
हां. आणि आता त्या स्लरीचा काही फायदा होतोय का नाही?
स्लरीचा फायदा म्हणजे ही स्लरी जर शेतामध्ये वापरली तर पिकांना दहा ते पंधरा दिवसात लागू होते, त्यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होते.
हां.
तर जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब आहे तो चांगल्या प्रमाणात वाढतो.
हं, हां हां. बरं.
त्यामुळे जे फळबागा असतील किंवा पिकं असतील तर ते पिकांची टिकण्याची क्षमता वाढते.
हं, हं.
दुसरं म्हणजे ही स्लरी शेतात वापरल्यामुळे जमीन भुसभुशीत होते.
बरं.
भुसभुशीत झाल्यामुळे पिकं चांगली पोषक द्रव्य त्यांना भेटतात, गांडुळांचं प्रमाण वाढतंय आणि पीक दमदार येतंय.
बरं. म्हणजे शेतकऱ्यासाठी सगळं ऑर्गॅनिक म्हणा की बायोगॅसचे फायदे.
शेतकऱ्यासाठी ऑर्गॅनिक पण आहे आणि शेतकऱ्यासाठी फायद्याचं पण आहे, कारण की जर बायोगॅस बसवला तर रासायनिक खतं विकत आणायची गरज नाही.
बरोबर.
दररोज शेतकऱ्याला ऐंशी ते शंभर लिटर लिक्विड स्लरी मिळते, ती शेतामध्ये वापरू शकतो.
अरे वा. बरं दादा, आता जर डेली लाईफमध्ये जर सपोज आता मी माझ्या घरी बायोगॅस घेऊन गेले आमच्या शेतामध्ये, आता ते ब- बसवलं बी, मग आता ह्याला रोज किती लागतंय शेण?
रोज दोन जनावरांचं शेण लागतं, म्हणजे एक पंचवीस ते तीस किलो शेण टाकलं ते निम्म म्हणजे तीस किलो शेण असेल तर तीस लिटर पाणी घ्यायचं, ते शेण मिक्स करायचं, जसं आपण सारवतो तशा पद्धतीने ते शेण मिक्स करून बायोगॅसमध्ये टाकायचं.
अच्छा, ते मग कसं टाकायचं क्वांटिटी? सगळे ते तीस किलो ते टाकायचं का? हां. बरं, फिफ्टी फिफ्टी का? हां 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 हां. बरं, मला काय म्हणायचं आहे, ते बायोगॅसमध्ये टाकलं, आता मी एक बघितलंय गावाकडे आमच्या हा एक बायोगॅस, तर तसा लय घाण वास मारते.
ते जुन्या पद्धतीचा बायोगॅस आहे, हे आधुनिक बायोगॅसचं यंत्र आहे.
मग आता ह्याचं नाही का होत? बरं.
याच्यामध्ये वास येत नाही, ह्याला जागा कमी लागते, परत त्याचा धोका नाही.
बरं.
म्हणजे एल पी जी जर घरात असेल, आता सगळे शेतकरी एल पी जी वापरतात, त्याच्यामुळे कॅन्सर होतोय.
हां. बरोबर, आम्ही वापरतो.
तर आपला बायोगॅस बसवला तर कॅन्सर होणार नाही. हा नॅचरल गॅस आहे, त्याचा स्फोट होऊ शकतो.
तर या बायोगॅसचा स्फोट होत होऊ शकत नाही. हा मिथेन बायोगॅस आहे, याचा अजिबात धोका नाही.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांना एक वरदान ठरणार आहे आपल्या भारतासाठी.
बरं, पण मला सांगा, एल पी जी आमच्या ह्याच्यासाठी धोकादायक कसं काय? आता आम्ही तर इतकं रोज वापरलेलो, काहीच झालं नाही आतापर्यंत.
काही झालं नाही, काही गोष्टी दिसत नाहीत.
अच्छा.
आता कोरोना काळा होता तर कोरोना कुणाला दिसला का? पण कोरोनामुळे माणसं किती मेली.
दिसला नाही पण झाला. हां.
तर आपण काय करतो, शेतकरी भाकरी असेल तर ती भाकरी डायरेक्टली फ्लेमवरती भाजतो. ती एल पी जीवरती भाजल्यामुळे त्यातले काही जे घटक आहेत ते त्या भाकरीमध्ये जातात, ते दिसत नाहीत, पण काही कालांतराने कॅन्सर सारखे आजार उद्भवतात आणि हे झाल्यानंतर समजतं, अगोदर नाही समजत.
बरं. ओके.
तसं ह्या बायोगॅसमधून जो गॅस तयार होतो तो मिथेन गॅस असतो आणि तो नॅचरल आहे. त्याच्यावरती काही केलं तरी काहीच होऊ शकत नाही. सायंटिफिक आहे, मी सांगतोय म्हणून नाही.
बरं. बरं दादा, मला काय म्हणायचंय, आता प्रत्येक महिन्याला शेतकऱ्यांसाठी ती स्लरी किती निघते बाहेर?
दररोज एक ऐंशी ते शंभर किलो लिक्विड स्लरी मिळते. तर सरासरी जर पाहिलं तर अठराशे लिटर स्लरी दर महिन्याला शेतकऱ्याला मिळते.
बरं. हां हां हां.
तर आणि वर्षाला जर पाहिलं तर पंधरा टन म्हणजे सेंद्रिय खत शेतकरी घरीच तयार करू शकतोय.
हां हां हां. म्हणजे बाहेरून आणायची गरजच नाही.
अजिबात नाही. यामुळे काय होतंय की जे शेतकऱ्याला रासायनिक खतं आणायला खर्च होत होता तो खर्च आपण कमी करू शकतो.
हं, हं, हं. बरोबर.
जर तो खर्च कमी झाला तर ॲटोमॅटिक शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्न वाढू शकतं. कशा पद्धतीने?
हां.
रासायनिक खर्च, खतांच्या खर्चात जी वाढ होत चाललेली आहे त्याच्यावर आपण मात करून जो खर्च वाचलाय तो आपला एक नफाच आहे एक प्रकारे.
हं, हं, हं. बरं. बरोबर.
तर आपण दुसरं एक स्लरी फिल्टर पण डेव्हलप केलेलं आहे.
बरं.
त्यामुळे काय होतंय की जे लिक्विड आहे ते सेपरेट करता येतं आणि ड्राय जे खत आहे ते सेपरेट करता येतं.
अच्छा. हां हां. अच्छा, म्हणजे ड्राय पण वेगळीकडे आणि लिक्विड पण.
हो, तर ते लिक्विड जे आहे ते फिल्टरच्या आपल्या ड्रिपच्या माध्यमातून पिकांना देऊ शकतो.
अरे वा. बरं.
तर हा जो फिल्टर आहे तो आपण बायोगॅस व्यतिरिक्त काही चार्ज घेऊन आपण तो शेतकऱ्यांना देतोय.
बरं. बरं दादा, आपण आता एवढं सगळं बोललो. बरं, मला काय म्हणायचं आहे, आता मी लातूरवरून तुमच्याकडे आली हो, बरोबर.
बर,
आता माझे व्ह्युअर्स तर बायोगॅस घेणार घेणार काय घेणारच आणि शंभर टक्के. आणि मी स्वतः आता बसवणार जाऊन, कारण एवढे फायदे आहेत तर त्या गॅसनं मरावं लागेल कॅन्सर फिन्सर होऊन.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? माझा हा ना, मग तीच तर आता माझ्या बॉडीमध्ये किती टक्का कॅन्सर झाला की आतापर्यंत, मला भीव वाटलेली आता.
लवकर सावध व्हा तुम्ही पण.
तुम्ही एवढं चांगलं बायोगॅस काढला का नाही, म्हणजे तुम्हाला कल्पना सुचली नाही. बिलॅट आहे बरं, बिलॅट म्हणजे आमच्या लातूरच्या भाषेमध्ये एक शब्द आहे, जे लय भारी जे करतात ना त्याला आम्ही बिलॅट म्हणतो.
हा, बर बर.
हां, तर ते तुम्ही अशी संकल्पना.
मग ते लय भारीच आहे आणि काम पण लय भारी आहे आपलं.
हां हां ना. बरं, मला आता एक तुम्हाला विचारायचं आहे, मग शेतकऱ्यांसाठी काही ऑफर पेपर आहे का नाही तुमच्याकडे?
आता समजा मी जर बायोगॅस घेतली, मग मला काही आहे का नाही ऑफर?
ऑफर देणार ना, सर्वांसाठी आहे, फक्त तुम्हालाच का द्यायची, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना ऑफर देऊयात आपण.
बरं.
हे जे बायोगॅस संयंत्र आहे ते ऊर्जा मंत्रालय भारत सरकारची याला मान्यता आहे.
हां. बरं.
म्हणजे भारतात आपण जर कुठेही बायोगॅस संयंत्र बसवलं तर त्याला ऊर्जा मंत्रालय भारत सरकारकडून चौदा हजार तीनशे पन्नास अनुदान मिळत आहे.
हां. बरं.
तर आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात कोणत्याही शेतकऱ्याने बसवलं तर त्याला चौदा हजार तीनशे पन्नास प्लस जिल्हा परिषद काही दहा हजार रुपये देतात, काही जिल्हा परिषद सहा हजार रुपये देतात.
हां हां. बरं. हां. बरं. हां हां हां.
तर चौदा प्लस सहा हजार म्हणलं तर एक वीस हजार रुपये ते अनुदान होऊन जातं.
बरं.
तर या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बायोगॅस बसवला पाहिजे. बायोगॅस बसवल्यानंतर बायोगॅसचा एक फॉर्म असतो, तो पंचायत समितीमध्ये भरून दिला तर ते अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतं.
बरं, म्हणजे ह्याच्यासोबत एव- एवढी मोठी ऑफर?
ही पण मोठी ऑफर आहे. दुसरी आपण काही योजना देतोय शेतकऱ्याला की जर पुणे जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या दोन जिल्ह्यामध्ये आम्ही एक नवीन एक योजना आणतोय की एका गावामध्ये जर दहा ते वीस शेतकरी असतील तर त्यांना सबसिडी आम्ही डायरेक्टली देणार.
हां हां. बरं. हं.
म्हणजे काय, तर जे लागणारे पेपर आहेत ते सर्व पेपर किंवा जे काही कागदपत्र आहे त्याची पूर्तता झाल्यानंतर त्यांनी ते पेमेंट भरायचं. पेमेंट भरल्यानंतर आम्ही बायोगॅस बसवून देणार आणि बायोगॅस बसवल्यानंतर जे काही अनुदान येणार आहे शेतकऱ्याला ते अनुदान परत त्यांनी ते कंपनीला रिटर्न करायचं.
बरं.
कारण की आम्ही सब अनुदान वजा करून शेतकऱ्याला ते बायोगॅस देतोय, त्यामुळं जे काही चाळीस पन्नास हजार रुपयाचं युनिट आहे ते युनिट त्याला नाममात्र किमतीमध्ये मिळणार आहे.
हं. अच्छा. बरं. हां हां. बरं बरं. मस्त आहे दादा, मस्त. मला वाटलं नाही की तुम्ही मला इतके मोठे ऑफर सांगताल म्हणून. तुम्ही त्या सगळ्यांचा विचार करायचं निघालो की.
शेतकऱ्यांचा विचार आपण नाही करणार मग कोण करणार?
हा ना मित्रांनो, आता तुम्हाला तर बायोगॅस घेतलंच पाहिजे बरं, मला हे सांगायचे. मग खटाखट खटाखट आता तुमचं निघूनच जाते हो. आता ही काय तुमची फॅक्टरी, तुम्हाला अजून एक फॅक्टरी बांधावं लागेल, नाहीतर काय.
करू, नक्की करू.
मित्रांनो, तर आम्ही फॅक्टरीवरून जात होतो तर इथं र रस्त्यालाच बारामती इकोसिस्टमचं बायोगॅस दिसलाली आणि इथं मामा बी आहेत, काय तर करलायत. चला आपण त्यांना विचारू त्यांनी काय करलायत. राम राम मामा, बरे आहो का?
राम राम. हो, बरे हो ना.
काय करला लाव की?
हे गॅ गोबर गॅसमध्ये शेण कालवून टाकतोय.
होय, खरंच फायदा आहे का व्हायचा?
हो. हा, भरपूर फायदा आहे.
होय का?
हो.
बरं, आता हे काय करला तुम्ही?
याचं ही म्हशीचं शेण आणलं आहे, त्यात पाणी ओतलं निम्मं आणि ते आता ह्या गॅसमध्ये टाकायचं, ह्याच्यापासून गॅस तयार होतो.
हां हां हां. बरं बरं, टाका बरं.
हे असं वतायचं.
ह्याचा बायोगॅस चांगला आहे का हो खरंच?
हो, एकदम मस्तपैकी.
तुम्ही किती वर्षापासून वापरता?
आता याला झाली जवळजवळ अडीच वर्ष झाली वापरून.
हां, मग काही फॉल्ट विल्ट नाही का?
हो, काही नाही, अजिबात तक्रार नाही काही.
हां, बर बर. आणि मी ह्याचं ऐकलं ह्याचं लई खत निघते म्हण, खरं आहे का?
हो, खत विथ स्लरी पण निघते ह्याची आणि पिकाला एकदम पोषक आहे.
हां, बरं. आणि त्या स्लरीचे काय काय फायदे असतात?
स्लरीमुळं रासायनिक खत कमी लागायला लागलं आणि पदार्थाची चव चांगली लाग म्हणजे गोडी चांगली लागायला लागली.
बरं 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 बरं
रासायनिक खतापेक्षा ह्याची चव चांगली लागते.
बरं. ओव्हरऑल चांगला आहे म्हणा की.
हो.
मग तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्याला काय म्हणचाल?
नाही, बा बाकीच्या शेतकऱ्याला एवढंच सांगेन की प्रत्येक शेतकऱ्याने ही बसवलंच पाहिजे, काळाची गरज आहे.
हां.
जेणेकरून बाबा शेतीचं उत्पन्न वाढल, रासायनिक खत कमी होईल आणि घरचा स्वयंपाक पण व्यवस्थित होईल.
हं, हं, हं. बरं.
आणि जो महिन्याला तुम्ही हजार रुपयाची टाकी घेता त्याची पण बचत होते.
हं. बरं. ह्याचा काहीच खर्च नाही का?
ह्याचा काही रुपया खर्च नाही.
फक्त वन टाईम?
वन टाईम एकदा बसवलं की नंतर काहीच खर्च नाही.
हां. बर बर बर. चालतंय मामा.
आणि आठ ते दहा माणसाचा स्वयंपाक मस्तपैकी होतो.
हो का?
हो
मग तुम्ही आता कंटिन्यू रोज ह्याच्यावरच करता स्वयंपाक?
हो, कंटिन्यू कंटिन्यू स्वयंपाक ह्याच्यावरतीच.
बर बर बर. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मग मामा लई खावलेला पेरू.
हो.
हा, मला बी आहे का द्या की.
आहे की, घ्या की.
होय का? शेतकऱ्याचं मन लय मोठं असते बरं.
हो.
काय करताव की?
बाग आहे आमची पेरूची, स्लरी वापरतोय पेरूला आम्ही.
हां,
हां, खाऊन बा किती गोड आहे. सगळ्या बागेला आम्ही स्लरी वापरून ही सगळं प्युअर हे आहे ऑर्गॅनिक.
हजच खत वापरताव का?
हो.
गोड चिरू लागालेत.
हो, एक नंबर गोडी बी तीन साईज बी जे असू ते ग स्लरीनी.
हम्म, एक चार पाच किलो द्या मग फुकट.
हो, घेऊन जावा की.
<laughs> मित्रांनो, एवढं मोठं मन ना शेतकऱ्यात जाऊ शकतंय. चालतंय, धन्यवाद मामा. तुम्ही काय टीचर फीचर होतो का काय? इतकी भारी इन्फॉर्मेशन सांगितलं.
नाही ना, टीचर नाही, शेतकरीच आहे.
<laughs> बरं बरं, चालतंय. मग आमच्या ऑडियन्सला सांगा की आता लाईक करा, बायोगॅस घ्या म्हणून, विकत चांगला असते म्हणावं.
आता काय म्हणायचं
तुम्ही बायोगॅस घ्या म्हणावं. मित्रांनो, तुम्ही बायोगॅस विकत घ्या हो.
मित्रांनो, तुम्ही हा बायोगॅस जरूर विकत घ्या, कारण याचे फायदे इतके आहेत की प्रमाणाच्या बाहेर फायदे आहेत ह्याचे.
हां, बरं, तर हा व्हिडिओ लाईक करा.
ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा,
बाबू मामा खतरनाकच आहे इथं, शिकवायच्या पुढचेच निघाले. चालतंय, तर मामा म्हणल्यासारखं लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.
जास्तीत जास्त शेअर करा.
मॅगी चॉकलेट पण काळजी घ्या. बरं मामा, I love you म्हणा की त्यांना.
आता मी बघा,
हा म्हणा हो, मी म्हणते रोज I love you.
I love you.
हां, bye bye.
You're a rebel, getting into trouble. You are kinda like a fire, like a fire, like a fire.
Unpredictable, so original. You are never backing down, backing down, backing down.